भुसावळ नगर परिषदेची निवडणूक आता रंगतदार वळणावर आलेली असून नगराध्यक्षपदाच्या बहुजन समाज पार्टीच्या उमेदवार कीर्ती सुरेश वानखडे यांनी उमेदवारी दाखल केलेली असून प्रभाग क्रमांक तीन अ आणि चार अ मधून नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला असून त्यांची निशाणी घेऊन ते मतदार राजापुढे आशीर्वाद घ्यायला जात आहेत. प्रभाग क्रमांक तीन व चार मधील बहुसंख्य महिला उमेदवारांनी त्यांच्यासोबत प्रचार मिरवणुकीत स्वयंस्फूर्तीनं सहभाग घेतल्याचं दिसून आलंय. यामुळे प्रभागात नवचैतन्याचं वातावरण निर्माण झालंय. तसेच घरोघरी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार कीर्ती वानखडे यांचं महिलांनी स्वागत केलं. यावेळी उमेदवार कीर्ती वानखेडे यांनी मतदारांच्या समस्या जाणून घेत त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार कीर्ती वानखेडे यांना मतदारांकडून उदंड प्रतिसाद मिळालेला दिसून आला.
अनुक्रम नंबर पुन्हा लक्षात ठेवा, तीन आणि निशाणी लक्षात असू द्या, हत्ती हत्ती हत्ती.
बाबा तुमचे मिशन जरूर डीएसपी करेल पुरे.
त्याचप्रमाणे प्रभाग
बसपाकडून नगराध्यक्षाची उमेदवारी मिळाली आहे आणि प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक तीन मधून पण नगरसेवकची उमेदवारी मिळाली आहे. जे मी मागील याच्यात सांगितलेलं आहे ते मी करण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे आणि तसंच जे काही म्हणजे पूर्णच जर समस्या असेल ते मी करायचा प्रयत्न करेन.
हा ताई, अ, भुसावळ शहरात अनेक प्रश्न ते मार्गी कसे लावणार?
भुसावळमध्ये जी लाईटाचा प्रॉब्लेम आहे, नळांचा प्रॉब्लेम आहे, गटारी वगैरे खराब झालेल्या आहेत सगळ्या, त्या मी सोडवायचा पूर्णपणे प्रयत्न करीन. जे पाणी पंधरा दिवस आड, आठ दिवस आड येत आहे ते पण मी सोडवायचा प्रयत्न करेन, त्यांना दोन टायमाचं पाणी देईल आणि रस्ते वगैरे जे खराब आहे ते पण दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही मला सर्व प्रचंड बहुमताने निवडून देण्याचा प्रयत्न करा.